गावनिहाय मतदान पाहूयात. हा म्हणजे सुरुवातीला कडेगाव तालुक्याची मतं, त्यानंतर पलूस तालुक्यातील गावांची मतं, असं दोन्ही तालुक्यातील गावनिहाय मतदान आपण पाहूया. तर कडेगाव तालुक्यात विश्वजित कदम यांना 62,944 मतं मिळाली, तर संग्राम देशमुख यांना 53,276 मतं मिळाली. तर स्क्रीनवर पाहू शकता, सुरुवातीला कडेगाव तालुक्यात गावनिहाय मतदान, पहिलं गाव येतं बोंबाळेवाडी, ते विश्वजित कदम यांना 476 तर संग्राम देशमुख यांना 397. रायगावमध्ये विश्वजित कदम यांना 667, संग्राम देशमुख 787. हिंगणगाव बुद्रुक विश्वजित कदम 1299, संग्राम देशमुख 1713. इथे 414चं मताधिक्य संग्राम देशमुख यांना मिळालेलं. उपाळे वांगी विश्वजित कदम 639, संग्राम देशमुख 463. ढाणेवाडी विश्वजित कदम 481, संग्राम देशमुख 433. खेराडे वांगी विश्वजित कदम 1455, संग्राम देशमुख 1720. येतगाव विश्वजित कदम 1421, संग्राम देशमुख 1381. कान्हरवाडी विश्वजित कदम 632, संग्राम देशमुख 467. तुपेवाडी विश्वजित कदम 259, संग्राम देशमुख 205. कोतीज विश्वजित कदम 471, संग्राम देशमुख 612. उपाळे मैनी विश्वजित कदम 1116, संग्राम देशमुख यांना 1104. येडे विश्वजित कदम यांना 511, संग्राम देशमुख यांना 525. शाळगाव विश्वजित कदम यांना 1851, संग्राम देशमुख यांना 1383. वांग रेठरे विश्वजित कदम यांना 158, संग्राम देशमुख 188. करांडेवाडी विश्वजित कदम 280, संग्राम देशमुख 178. विहापूर विश्वजित कदम 1150, संग्राम देशमुख 1101. त्यानंतर बेलोडे विश्वजित कदम 520, संग्राम देशमुख 518. सासपडे विश्वजित कदम 499, संग्राम देशमुख 544. तोंडोली विश्वजित कदम 1655, संग्राम देशमुख 1272. खेराडे विटा विश्वजित कदम 675, संग्राम देशमुख 684. भिकोडी खुर्द विश्वजित कदम 732, संग्राम देशमुख 636. नेवरी विश्वजित कदम 1215, संग्राम देशमुख 2362. आंबेगाव विश्वजित कदम 701, संग्राम देशमुख 691. तुपेवाडी विश्वजित कदम 146, संग्राम देशमुख 127. अमरापूर विश्वजित कदम 1477, संग्राम देशमुख 972. चिखली विश्वजित कदम 825, संग्राम देशमुख 703. सोहोली विश्वजित कदम 1127, संग्राम देशमुख 894. निमसोड विश्वजित कदम 794, संग्राम देशमुख 559. रेणुशेवाडी 225 विरुद्ध 182. शिवाजीनगर 1052 विरुद्ध 1122. कडेगाव हे तालुक्याचं ठिकाण 4977 विश्वजित कदम यांना, तर 3805 संग्राम देशमुख यांना. 1172चं मताधिक्य कडेगावमध्ये विश्वजित कदम यांना. तर कडेपूर हे संग्राम देशमुख यांचं गाव, विश्वजित यांना 788 तर संग्राम देशमुख यांना 3601. 2813चं कडेपूरमध्ये लीड आहे संग्राम देशमुख यांना. येवलेवाडी 584 विरुद्ध 385. हनुमंतवडी ए 676 विरुद्ध 659. वडिये रायबाग विश्वजित यांना 1482 तर संग्राम यांना 1424. शेळकबाव 982 विरुद्ध 779. शिवणी विश्वजित यांना 1304, संग्राम यांना 1110. हिंगणगाव खुर्द विश्वजित यांना 1187 तर संग्राम यांना 1314. नेरली विश्वजित कदम यांना 1119, संग्राम देशमुख यांना 1075. खंबाळे औंध 679 विरुद्ध 682. अपशिंगे विश्वजित कदम 702, संग्राम देशमुख 490. कोतवडे विश्वजित कदम यांना 485, संग्राम देशमुख 373. तडसर 1719 विश्वजित यांना तर संग्राम यांना 1737. वांगी वांगी येथे विश्वजित कदम यांना चांगलं लीड मिळाले, 3853 विश्वजित कदम यांना तर संग्राम देशमुख 2530. शिरगाव 429 विरुद्ध 355. अंबक विश्वजित कदम यांना 1743 तर संग्राम देशमुख यांना 916. चिंचणी अंबक विश्वजित कदम यांना 2815 तर संग्राम देशमुख यांना 1349. म्हणजे अंबक व चिंचणी दोन्ही ठिकाणी विश्वजित कदम यांना चांगलं लीड आहे. यानंतर वाजेगाव विश्वजित कदम 160, संग्राम देशमुख 42. शिरसगाव 1195 विरुद्ध 397. सोनसळ विश्वजित कदम यांचं गाव 1473 विश्वजित कदम यांना तर संग्राम देशमुख यांना केवळ 111 मतं. सोनकिरे विश्वजित यांना 1149 तर संग्राम देशमुख 727. पाडळी 764 विरुद्ध 333. असद 1232 विरुद्ध 790. मोहिते वडगाव 1491 विरुद्ध 893. रामापूर 1197 विरुद्ध 991. देवराष्ट्रे 2554 विरुद्ध 2039. तर कुंभारगाव विश्वजित कदम यांना 696 व संग्राम देशमुख 546. एकूण कडेगाव तालुक्यात विश्वजित कदम यांना 62,944 तर संग्राम देशमुख यांना 53,276, म्हणजे 9,668 मतांचं मताधिक्य कडेगाव तालुक्यातून विश्वजित कदम यांना मिळालंय. आता पलूस तालुक्यातील गावनिहाय मतदान पाहूयात. स्क्रीनवर बघू शकता, पलूस तालुक्यात पहिलं पलूस शहर येथे विश्वजित कदम यांना 8,435, 7,667 संग्राम देशमुख यांना. गोगावमध्ये 896 विश्वजित कदम तर 939 संग्राम देशमुख. यानंतर कुंडल, कुंडल हे एक पलूस तालुक्यातील मोठं गाव आहे. इथे चांगली लाड गटामुळे चांगलं लीड विश्वजित कदम यांना मिळाले, 9,697 विश्वजित कदम यांना तर 3,087 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर आंधळीमध्ये 1358 विश्वजित यांना तर 1160 संग्राम यांना. मोराळ्यामध्ये 637 विश्वजित कदम तर 629 संग्राम देशमुख. सांडगेवाडी, सांडगेवाडीत 1517 विश्वजित कदम तर 1406 संग्राम देशमुख. बांबवडे, बांबवडेमध्ये 2664 विश्वजित कदम यांना तर 1883 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर रामानंद नगर इथे 2864 विश्वजित कदम यांना तर 2008 मतं संग्राम देशमुख यांना. सावंतपूर 2462 विश्वजित कदम यांना तर 1717 संग्राम देशमुख यांना. नागराळे ते 1363 विश्वजित कदम यांना तर 990 संग्राम देशमुख. कुंदीवाडी 276 विरुद्ध 107. त्यानंतर कुणदीमध्ये 1593 विश्वजित कदम यांना तर 1120 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर दुधोंडी, दुधोंडीमध्ये 2862 विश्वजित कदम यांना तर 2217 संग्राम देशमुख यांना. यानंतर तुपारी, तुपारीमध्ये 1135 विश्वजित कदम यांना तर 729 संग्राम देशमुख. दह्यारी, दह्यारीमध्ये 644 विश्वजित कदम तर 469 संग्राम देशमुख. यानंतर अंकलखोप जिल्हा परिषद गटातली गावं बघूयात. पहिलं गाव आमनापूर, इथं 2593 विश्वजित कदम यांना तर 1761 संग्राम देशमुख. त्यानंतर विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडीमध्ये 355 विश्वजित यांना तर 291 संग्राम देशमुख यांना. धनगाव, धनगावमध्ये 936 विश्वजित कदम यांना तर 674 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर बुर्ली, बुर्लीमध्ये 2095 विश्वजित कदम यांना तर 1781 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर बुरुंगवाडी, बुरुंगवाडीमध्ये 704 विश्वजित कदम यांना तर 518 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर संतगाव, संतगाव यामध्ये 537 विश्वजित कदम, 165 संग्राम देशमुख. नंतर अंकलखोप, अंकलखोप येथे 4145 विश्वजित कदम तर 2993 संग्राम देशमुख यांना. चांगलं मताधिक्य मिळालं इथं विश्वजित कदम यांना. त्यानंतर नागठाणे, नागठाणेत 2236 विश्वजित कदम व 2089 संग्राम देशमुख. त्यानंतर सूर्यगाव 497 विरुद्ध 427. त्यानंतर भिलवडी, भिलवडीमध्ये विश्वजित कदम यांना 4237 तर संग्राम देशमुख 2955. माळवाडीमध्ये विश्वजित कदम यांना 1754 तर 1796 मत संग्राम देशमुख यांना. म्हणजे विश्वजित कदम गटाला धक्का बसला इथं थोडा बघायला मिळेल. नंतर चोपडेवाडी, चोपडेवाडीमध्ये 626 विरुद्ध 406. त्यानंतर भिलवडी स्टेशन, भिलवडी स्टेशन 933 विरुद्ध 329. यानंतर खंडोबाचीवाडी 972 विश्वजित कदम यांना तर 549 संग्राम देशमुख यांना. नंतर वसगडे, वसगडेमध्ये 2117 विश्वजित कदम यांना तर 1645 संग्राम देशमुख यांना. विश्वजित कदम यांना अपेक्षित लीड मिळालं नाही आहे वसगडेत. त्यानंतर खटाव, खटावमध्ये देखील विश्वजित कदम गटाला धक्का बसलाय. खटावमध्ये 572 विश्वजित कदम तर 614 संग्राम देशमुख. 42 मताचं मताधिक्य संग्राम देशमुख यांना आहे. ब्रह्मनाळमध्ये 1050 विश्वजित कदम यांना, तर 971 संग्राम देशमुख यांना. त्यानंतर शेवटचं सुखवाडीमध्ये 707 मतं विश्वजित कदम यांना, तर 279 संग्राम देशमुख यांना. म्हणजे पलूस तालुक्यात एकूण 65,936 विश्वजित कदम यांना, तर 46,761 संग्राम देशमुख यांना. हे दोन्ही तालुक्यात विश्वजित कदम यांनी लीड घेतलंय.